भाजपकडून अखेर जळगाव मतदारसंघात आमदार स्मिता वाघ यांना लोकसभेची उमेदवारी घोषित करण्यात आली. स्मिता वाघ यांचे पती भाजप जिल्हाध्यक्ष उदय वाघ हे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांचे निकटवर्ती असल्याने त्यांच्या पत्नी स्मिता वाघ यांना उमेदवारी दिल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात जोर धरू लागली. तर विद्यमान खासदार A. T. Patil यांचा पत्ता कट झाल्याने ते नेमकी काय भूमिका घेतात हे देखील पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. जळगावमधील चुरस वाढली. A. T. पाटलांवर कोण आहे नाराज? चांगली कामगिरी करत असताना तिकीट का कापलं? भाजपच्या स्मिता वाघ संधीचं सोनं करणार का? लोकसभा निवडणुकांची जय्यत तयारी राजकीय पक्षांकडून करण्यात आली. जळगाव लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी मंत्री गुलाबराव देवकर यांना तिकीट देण्यात आलंय. तर त्यांच्या विरोधात भाजप कुणाला तिकीट देणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. भाजपने जाहीर केलेल्या तिसऱ्या यादीत आमदार स्मिता वाघ यांना उमेदवारी दिल्याने आता या चर्चा थंडावल्यात. कोण आहेत स्मिता वाघ, पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. स्मिता वाघ या सध्या विधान परिषदेवर भाजपच्या आमदार आहेत. माजी भाजपा महिला प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारीही त्यांनी पार पाडली आहे. त्यांचे पती उदय वाघ हे जळगाव भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत. उदय वाघ हे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांचे निकटवर्तीय मानले जातात.
पार्टीने माझ्यावर विश्वास दाखवून जळगाव लोकसभेची मला उमेदवारी घोषित केली. खरं म्हणजे मला आनंद याचा पण आहे की आजपर्यंत जळगाव लोकसभेला कधी महिलेला स्थान दिलं गेलं नव्हतं. पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जळगाव लोकसभेसाठी महिलेला स्थान दिलं गेलं. खऱ्या अर्थाने महिलांना न्याय देण्याचं काम जर कुठं होत असेल तर ते भारतीय जनता पार्टीमध्ये होत असतं.
आतापर्यंतच्या 3 याद्यांमध्ये भाजपने राज्यातील मोजक्याच खासदारांचं तिकीट कापलंय. यात जळगावचे खासदार A. T. Patil यांचा नंबर लागलाय. खासदार A. T. Patil यांची लोकसभेतील आणि मतदारसंघातील कामगिरीही समाधानकारक राहिली. माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांचे ते निकटवर्ती असल्याने त्यांचे तिकीट कापले गेले. स्मिता वाघ आणि उदय वाघ हे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांचे निकटवर्ती असल्याने त्यांना संधी देण्यात आल्याची चर्चा जळगावमधील राजकीय वर्तुळात रंगली आहे.
खासदार A. T. Patil यांचं तिकीट कापणं हे खूप मोठं पद्धतीने आश्चर्यकारक असं मानलं गेलेलं आहे, कारण ते गेल्या वेळेस विक्रमी मताधिक्याने निवडून आले होते. त्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये संसदीय कामगिरी त्यांची चांगली होती, त्यांनी चर्चेतही चांगला सहभाग घेतलेला होता आणि तिसऱ्यांदा निवडून आल्या, जर ते तिसऱ्यांदा निवडून आले असते तर निश्चितच केंद्रात राज्यमंत्रीपदाचे तरी दावेदार बनले असते. या पार्श्वभूमीवर त्यांचे कापलेले तिकीट हा अनेकांसाठी धक्का बसलेला आहे.
आघाडीकडून राष्ट्रवादीचे उमेदवार माजी मंत्री गुलाबराव देवकर यांना टक्कर देण्यासाठी भाजपने नवीन चेहरा समोर आणलाय. पण विद्यमान खासदारांना डावलल्यानंतर अंतर्गत फुटीचीही शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे स्मिता वाघ यांना ही निवडणूक जिंकण्यासाठी मोठी कसरत करावी लागणार आहे, यात काही शंका नाही. जळगावहून अनिल केराळेसह tv9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.